हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. जे आपण हनुमान जयंती स्पेशल जे हनुमान बनवत आहोत त्याचा आज आपण पार्ट थ्री पाहणार आहोत. तर पार्ट वनमध्ये आपण ही बॉडी कशी विणायची हे पाहिलं होतं आणि पार्ट टूमध्ये हे हात कसे विणायचे, पाय कसे विणायचे, शेपटी आणि तोंड कसं विणायचं हे पाहिलं होतं. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पा पार्ट थ्री पाहणार आहोत. तर पार्ट थ्रीला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग पार्ट थ्रीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे आपल्याला पार्ट थ्रीमध्ये जे हनुमानजीचा मुकुट आहे तो मुकुट बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी पिवळा कलर घेतलेला आहे. सर्वात अगोदर मॅजिक रिंग घ्यायची आणि मॅजिक रिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सहा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. तर इथे मी सहा सिंगल क्रोशे विणून घेते. तर इथे मी पहिला राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे सहा सिंगल क्रोशेचा. आता परत हा जो पहिला खांब आहे याच्यामध्ये स्लिप स्टिच करायचा आहे आणि एक साखळी घेऊन आपल्याला हे जे सहा खांब आहेत ह्या सहा खांबावर आपल्याला सहा खांबच विणायचे आहेत. एक, दोन, तीन. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपण सहा सिंगल क्रोशेच घातलेले आहेत. आता तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला सहा सिंगल क्रोशेच घालायचे आहेत. आणि पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जोडायचं आहे. आता तर ह्या चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या घ्यायच्या आहेत आणि तीन साखळ्या घेतल्यानंतर तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे, तिथेच आणखीन एक खांब घालायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे इथे आपले बारा खांब तयार होतील. तर मी हे चौथं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. परत तीन साखळ्या घ्यायच्या. आता पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या खांबावर दोन खांब घालायचे, दुसऱ्या खांबावर एक खांब घालायचा, म्हणजे एकात एक एकात दोन असा आपल्याला हा सहावा राऊंड कंप्लीट करून सॉरी पाचवा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर इथे मी पाचवा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मी पाचवा राऊंड कंप्लीट केलेला आहे. आता परत स्लिप स्टिच करायचा आहे आणि परत तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्रत्येक खांबावर एक एक खांब घालत जायचं आहे.
तर मी हा सहावा राऊंड प्रत्येक खांबावर खांब असा कंप्लीट करून घेते. तर इथे आपला मुकुट तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, ह्या पहिल्या खांबामध्ये स्लिप स्टिच करायचा आहे आणि हा जो एक्स्ट्राचा धागा आहे थोडासा दूरवरून कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला मुकुट तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या पिवळ्या लोकरीनेच गधा तयार करून घ्यायचा आहे. तर गधा बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला मॅजिक रिंग बनवायची आहे. आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर मॅजिक रिंगमध्ये सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर हा धागा ओढून घ्यायचा आहे आणि जो पहिला सिंगल क्रोशे आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. आणि परत एक धागा घेऊन आता काय करायचं आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणायचे आहेत, म्हणजे टोटल आपले बारा खांब तयार होतील. तर इथे मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आपल्याला, पहिल्या खांबावर एक, दुसऱ्या खांबावर दोन, म्हणजे एकात एक एकात दोन असं आपल्याला तिसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला अठरा सिंगल क्रोशे मिळतील. तर माझे तीन राऊंड कंप्लीट झालेले आहे. आता चौथ्या राऊंडवर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे अठरा खांबावर अठरा खांब, असं चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा चार राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी चार राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी सातवा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आठव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या खांबावर एक खांब करायचा, दुसऱ्या खांबावर एक खांब करायचा आणि तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा. सॉरी सॉरी पहिल्या खांबावर एक खांब करायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा, म्हणजे इथे आपले अठरा खांब तयार होतील. तर इथे मी अठरा खांब तयार करून घेते आणि नंतर सांगते. तर इथे मी बारा खांब तयार करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं स्पंज भरून घ्यायचं आहे, कारण नंतर छोटं झाल्यावर भरता येणार नाही, म्हणून अगोदरच भरून घ्यायचा. तर इथे मी स्पंज भरून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांब हा दोनाचा एक करायचा आहे, म्हणजे जे बारा खांब होते त्याचे आपल्याला आता सहाच खांब करून घ्यायचे आहेत.
तर इथे मी हा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता हे पहिल्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आता जे हे सहा खांब आहेत ह्या सहा खांबावर सहा खांब असे आपल्याला दहा राऊंड कंप्लीट करायचे आहेत. तर इथे मी दहा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता इथे मी दहा राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं दूरवर धागा कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी काय करणार आहे, जे आपण टोप बनवला होता त्या टोपासाठी मागच्या साईडने एक चक्र आणि समोरच्या साईडने इथे थोडंसं डिझाईन करणार आहे. तर समोरच्या साईडने करण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक मॅजिक रिंग घ्यायची आहे. मॅजिक रिंग घेतल्यानंतर एक दोन तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि इथे आपल्याला आणखीन पाच खांब घालायचे आहेत. खांब म्हणजे डबल क्रोशिया. तर इथे मी टोटल सहा डबल क्रोशा घालणार आहे. चार, पाच आणि सहा. सहा डबल क्रोशे घातल्यानंतर सॉरी इथे आपल्याला आठ डबल क्रोशे घालायचे आहेत. आठ आठ डबल क्रोशे घातल्यानंतर हा एक्स्ट्राचा धागा आपल्याला थोडासा दूरवर कट करून घ्यायचा आहे आणि नंतर हा धागा मी हायर करून घेणार आहे. आता मागच्या साईडने बनवायचा आहे. तर मागच्या साईडने बनवण्यासाठी आपल्याला इथे एक मॅजिक रिंग घेतलेली आहे बनवून. तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. असेच आपल्याला पाच खांब आणखीन विणायचे आहेत, म्हणजे टोटल सहा खांब विणायचे आहेत. तीन, चार, पाच आणि सहा. सहा खांब विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे. आणि काय करायचं, एक दोन तीन, तीन साखळ्या घेऊन आपल्याला पलटवायचं. ही मॅजिक रिंग इथे आपल्याला बंद करायची नाही. आपण नेहमी काय करतो, ह्या पहिल्या तीन साखळ्यावर स्लिप स्टिचने जॉईंट करतो. आता फक्त आपल्याला डायरेक्ट तीन साखळ्या घ्यायच्या आणि पलटून घ्यायचं आहे. आता ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन खांब घालायचे आहेत, म्हणजे टोटल बारा खांब घालायचे आहेत.
तर अशा पद्धतीने प्रत्येक खांबावर दोन दोन खांब असे आपल्याला बारा खांब घालून घ्यायचे. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला मागच्या साईडला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला थोडंसं दूरवर धागा कट करून घ्यायचा आहे. नंतर हे धागे मी हायर करून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, धोती बनवायची आहे. तर धोतीसाठी परत मी पिवळ्या कलरचीच लोकर घेतलेली आहे. तर धोती बनवण्यासाठी काय करायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. इथे मी अठरा साखळ्या विणलेल्या आहेत. आता ह्या तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता ह्या पंधराव्या साखळी साखळीवर आपल्याला काय करायचं आहे, एक खांब घालायचा आहे. म्हणजे टोटल आपले हे पहिल्या राऊंडमध्ये सोळा खांब तयार होतील. तर हे आपल्याला सोळा खांबाची एक लाईन कंप्लीट करून घ्यायची. तर इथे मी पंधरा खांबाची एक लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. आता परत तीन साखळ्या घ्यायच्या आणि आणखीन आपल्याला अशा चार लाईन विणून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी दोन कंप्लीट करून घेतले आहेत. तर एक दोन तीन चार पाच सहा लाईन केलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन लाईन अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तर उलटी साईड मी दोन्हीची मध्ये घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, हे साईड साईडचे सिंगल डबल क्रोशे पकडून आपल्याला एक एक सिंगल क्रोशे घालायचा आहे. एक दोन तीन चार पाच आणि सहा. तर इथे मी सहा सिंगल क्रोशे घातलेले आहेत. आता आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे. मी एक्स्ट्राचा धागा कट करून घेतलेला आहे, पाहू शकता.
हे अशा पद्धतीने तयार झालेले आहे. आता हा जो धागा आहे आपल्याला काय करायचा आहे, सुईच्या मध्ये ओवून घ्यायचा आहे आणि असं दोन दोन धाग्याच्या अंतरानं आपल्याला दोन दोन खांबाच्या अंतरानं हा धागा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. परत या साईडने सुद्धा आपल्याला सेम तेच करायचं आहे. असंच आपल्याला काढत ह्या टोकापर्यंत जायचं आहे. तर इथे मी काढून घेते. तर इकडच्या टोकाला आल्यानंतर आपल्याला हे असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे आपोआप हा जो धोतीचा आकार आहे तो आपोआप तयार होईल. आणि नंतर हा धागा इथे अटॅच करून याच्यामध्येच आपल्याला एक गाठ मारायची आहे आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर ही अशा पद्धतीने आपली धोती तयार झालेली आहे. तर ह्या धोतीला आता आपण करदुडा बनवणार आहोत. तर करदुडा बनवण्यासाठी आपल्याला अकरा साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. तर ह्या अकरा साखळ्या विणल्यानंतर एक दोन तीन साखळ्या परत विणायच्या आहेत आणि ह्या चौथ्या साखळीवर आपल्याला एक खांब घालायचा आहे, म्हणजे अकराव्या साखळीवर. आणि परत ह्या दहाव्या साखळीवर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एक खांब घालायचा आहे. आणि परत तीन साखळ्या घ्यायच्या आणि पलटून घ्यायचं. पलटून घेतल्यानंतर काय करायचं, हे जे दोन खांब आहेत ह्या दोन खांबावर आपल्याला एक एक खांब म्हणजे तीन खांबावर तीन खांब घालायचे आणि परत दोन साखळ्या घ्यायच्या, सॉरी तीन साखळ्या घ्यायच्या आणि ह्या दोन्ही खांबाच्या मध्ये आता आपल्याला एकच खांब बनवायचा आहे अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आपल्याला मुख्य खांब घालत इथपर्यंत यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने एक साईड मुख्य खांब घालत आहे. तर ह्या टोकावर आल्यानंतर काय करायचं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, नऊ साखळ्या विणून घ्यायच्या आणि थोडासा एक्स्ट्रा धागा कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपला हा करदुडा तयार झालेला आहे. आता आपण केस कसे विणायचे ते पाहूयात. तर केस विणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा तीस साखळ्या विणून घ्यायच्या. तर मी तीस साखळ्या विणून घेते आणि नंतर दाखवते. तर तीस साखळ्या विणल्यानंतर काय करायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस आणि वीस. वीस साखळ्या विणल्यानंतर जिथं आपली तिसावी साखळी आहे त्या तिसाव्या साखळीवर आपल्याला काय करायचं आहे, एक स्लिप स्टिच घ्यायची किंवा मुका खांब घ्यायचा अशा पद्धतीने. आता काय करायचं, परत वीस साखळ्या विणायच्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस. आता परत एक खांब सोडून त्याच्या पुढच्या खा साखळीवर एक साखळी सोडून त्याच्या पुढच्या साखळीवर परत स्लिप स्टिच करून घ्या किंवा मुका खांब करून घ्या. परत वीस खांब करायचे, वीस साखळ्या करायच्या. तर असं आपल्याला कुठपर्यंत करायचं आहे, ह्याची मागची साईड अशी एक साईड धरायचं आपल्याला आणि ही जी साखळी आहे ही साखळी अशी घेरा घेऊन इथपर्यंत आली पाहिजे, अशा मापचं करायचं. साधारण आपल्याला इथपर्यंत करायचं आहे. तर कमीत कमी दहा वेळेस आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यावं लागणार आहे. तर इथे मी कंप्लीट करून घेते. तर अशा पद्धतीने मी इथं केस विणून घेतलेले आहेत. हे नंतर या पद्धतीने आपण अटॅच करणार आहोत. तर आता आपले राहिलेले आहेत कानं. तर कानं कसे विणायचे हे पाहूयात. तर कानं विणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी घ्यायची आहे, सॉरी तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. आणि तीन साखळ्या घेतल्यानंतर एक सुईवर वेढा घ्यायचा आणि ही जी पहिली साखळी आहे या पहिल्या साखळीवर दोन आपल्याला हाफ डबल क्रोशे विणायचे आहेत. तर कानं बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग घ्यायचा आहे आणि मॅजिक रिंग घेतल्यानंतर दोन साखळ्या घ्यायच्या आणि ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीन हाफ डबल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन आणि तीन. आता काय करायचं आहे, थोडासा धागा सोडून आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हा जो खालचा धागा आहे हा हायर करायचा आहे. असंच आपल्याला दुसरा सुद्धा कान विणायचा आहे. तर पाहू शकता किती सोपं आहे. तर आता आपले मारुतीचे पूर्ण पार्ट विणणं झालेले आहेत. आता आपण शेवटच्या पार्टमध्ये पार्ट चौथ्या पार्टमध्ये काय करणार आहोत, हे जॉईंट कसं करायचं हे पाहणार आहोत.
तर तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात पार्ट फोरमध्ये, तोपर्यंत बाय बाय.